लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 673 कोटी जमा झाल्याचं बघायला मिळत आहे. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी ही माहिती दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटप सध्या सुरू झालाय. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त
शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा जमा होणार आहे. राज्यातील 21 लाख शेतकऱ्यांना 1356 कोटी वाटप होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा काल 4 जिल्ह्यात जमा झालेला आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार पुढच्या याद्या सर्व माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात. विमा योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांची थट्टा, चिल्लर भरपाईने शेतकऱ्यांचा संताप, सध्यास्थितीला लवकरात लवकर मदत देण्याची गरज. महत्त्वपूर्ण बातमी, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आहे. शेतकरी संघटनेचे आंदोलन, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना देण्यात यावे अशी मागणी सध्यास्थितीला शेतकरी संघटनेने केली. महत्त्वाची बातमी, ऐन दिवाळीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता सध्यास्थितीला चिंता. कांदा ऐन दिवाळीत रडवण्याची शक्यता. कांद्याच्या दरात अद्याप सुधारणा नाही. 1400 ते 1600 रुपयांपर्यंत कांद्याला बाजारभाव मिळत आहे. मराठवाड्यात रब्बीचे 5.5 लाख हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. मोठी मध्यम लघु सिंचन प्रकल्प भरल्यामुळे शेतकऱ्यांना पण दिलासा. सरकारच्या मोठ्या निर्णयामुळे शेतकरी खुश. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढचे जिल्हा यादी आता जाहीर झालेली आहे. यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा कोणता जिल्हा आहे त्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाई बातमी देऊ. तसेच आता या ठिकाणी वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांना 30 कोटी वाटप सुरू होत आहे. औंढा नागनाथ या ठिकाणी 9 कोटी 71 लाख रुपये. अजून कोणत्या तालुक्यात वाटप होणार पुढे बघू. परळीतील शेतकऱ्यांची दिवाळी गोड केल्याबद्दल पंकजाताईंनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. पीक नुकसानीचे 48 कोटी 33 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग झालेले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाल्याने शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. पूर्णपणे पैसे वाटप सुरू. एकत्रित ठेवलेले 35 टन कांदा अतिवृष्टीने नासला. सद्यस्थितीला अशी परिस्थिती कांद्याबाबत. महत्त्वाची बातमी आहे, कांदा दरातील घसरण थांबेना. व्यापाऱ्यांकडून देखील ही स्थिती. कांद्याच्या दरामध्ये अद्याप देखील सुधारणा नाही. शेतकऱ्यांना अनुदान देताना जिरायती बागायती निकष नको असं सांगण्यात येत आहे, अशी माहिती देखील आता सध्या स्थितीला पुढे येत आहे. जर असा निर्णय घेतला तर बदल होईल.
कर्जमुक्ती वाढीव भरपाईसाठी बुधवारी गावोगावी आंदोलन. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी यासाठी आंदोलन आहे. कर्जमाफी केली तर दिलासा. महत्त्वाची बातमी, पालेभाज्या, वांगी, गवारीचे दर वाढले. पावसाचा परिणाम, भाज्यांची आवक काही ठिकाणी घटली असल्यामुळे दरामध्ये चांगली तुफान तेजी. मदत आली पण ॲग्रीस्टॅक नोंदणी नसणाऱ्या शेतकऱ्यांना करावी लागणार eKYC. eKYC करून घ्या. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीकरिता 2 हेक्टरचाच निकष. सद्यस्थितीला शेतकरी मित्रांनो, 2 हेक्टरचा निकष आता अतिवृष्टीसाठी. अतिवृष्टीग्रस्तांसाठी आले 142 कोटी, वितरणासाठी धावपळ. सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे दुसरा टप्पा वाटप आता सुरू होत आहे. काळजी करू नका. कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी झाले खुश. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपासाठी मोठ्या प्रमाणात 150 कोटींच्या जवळचा निधी जाहीर झाला. नेमका कोणत्या तालुक्यात जमा होणार आहे, यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत, तालुके आहेत, ते आता सर्व माहिती आपण बघत आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. यामध्ये इकडे बघा, आता वर्ध्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार असून प्राप्त निधी आता 23 कोटी बघायला मिळत आहे. तर सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 8 लाख रुपये आता बघायला मिळणार आहेत. देवळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील मोठ्या प्रमाणात 21 कोटी रुपये बँक खात्यावर वाटप सुरू. महत्त्वाची बातमी आहे, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला यावेळेस हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस तुम्ही इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी नक्की घेऊन बघू शकता. गेल्या वेळेस पंजाबराव डख यांनी मोठ्या प्रमाणात पेरणी केली व त्यांना अधिक उत्पन्न मिळाल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली संपर्क आहे. इनोवेज 81 या व्हरायटीच्या माध्यमातून कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवू शकता. महत्त्वाची बातमी, खरेदीचा मुहूर्त दिवाळीनंतरच, आजपासून नोंदणीची शक्यता. अधिकृत परिपत्रक आलेले नाहीये. सद्यस्थितीला हमी भावामध्ये सोयाबीन खरेदीचा मुहूर्त दिवाळीनंतरच आता बघायला मिळू शकतो. सोयाबीनची हमी भावाने खरेदी लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी मागणी आहे, जेणेकरून 5000 रुपयांपेक्षा अधिकचा दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भेटू शकतो. सोयाबीनला सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात बाजारभावाची गरज. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र नसल्याने शेतकरी आले अडचणीत. सद्यस्थितीला सणासुदीच्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांना हमीभाव मिळेना अशी परिस्थिती बघायला मिळते. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र नसल्याने सद्यस्थितीला शेतकरी देखील अडचणीत. ऐन दिवाळीमध्ये खाद्यतेलाचे दर उतरलेले आहेत. सद्यस्थितीला खाद्यतेलाचे दर आता कमी झाले असल्यामुळे सद्यस्थितीला महत्त्वाचे अपडेट बघायला मिळत आहे, कारण ऐन दिवाळीमध्ये दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घसरण.
धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची तारेवरची कसरत. सद्यस्थितीला धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 3 शासन निर्णयाअंतर्गत पैसे तर मिळणार आहेत, मात्र काही ठिकाणी मिळत आहेत तर काही ठिकाणी मिळत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरसकट पैसे कधी मिळणार ती देखील शेतकऱ्यांना माहिती गरजेची आहे, ती आपण माहिती पुढे बघूयात. महत्त्वपूर्ण बातमी, आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा वाटप होणारे पुढील जिल्हे सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले असून सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव आहे का नाही सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 52 लाख वाटप सुरू आहे. कुणाला हेक्टरी 20,000 तर कुणाला 18,000 मिळत आहेत. त्यानंतर सातारा जिल्ह्यासाठी 6 कोटी 29 लाख रुपये तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी 3 कोटी 18 लाख रुपये निधी जाहीर करत आता वाटप सरकारकडून सुरू होत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर परभणीसाठी 245 कोटी 64 लाख रुपये आता वाटप सुरू होत आहे. अजून जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींना चिंता करू नये, त्यांचा लाडका भाऊ इथे बसला आहे. एकनाथ शिंदे यांनी दिला लाडक्या बहिणींना आधार. ते म्हटले की कसली चिंता करू नये, त्यांचा भाऊ आता इथे बसलेला आहे असं ते म्हटलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता काळजी करायची नाही, लवकरच ऑक्टोबरच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील. महत्त्वाची बातमी, कांदा भाव दबावतच आहे, झेंडूला ओटाव, कापूस आवक सुधारलेली असून मका भाव घसरल्याचं बघायला मिळत आहे. गव्हाचे दर जैसे ते टिकून आपल्याला दिसून येत आहेत, मात्र कांद्याच्या दरामध्ये अजून देखील चांगला सध्या स्थितीला बदल नाही. राज्यातील पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून मदत. मंत्री भरणे म्हणाले की आता राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून मदत देखील बघायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे सोडण्यात येणार असून 18 तर काहींना 15,000 रुपये 100% मिळणार आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ती माहिती पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कासव गतीच्या बँका सद्यस्थितीला रब्बीच्या तोंडावर संकट. आता सध्याची परिस्थिती जर बघायला गेलं तर रब्बी पिकावर संकट बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पैशाची देखील गरज आहे, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची पण मागणी. महत्त्वपूर्ण बातमी, विभागामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना 1474 कोटी रुपयांची भरपाई सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आलेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील 16,357 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता डायरेक्ट 1,22,97,000 रुपये वाटप सुरू करण्यात येत आहे. महत्त्वपूर्ण बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तर वाटप होत आहेत, त्याच्या पुढील याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर प्रसिद्ध झालेल्या आहेत. तसेच या ठिकाणी बघा, सर्वाधिक मदत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी देखील बघायला मिळत असून तब्बल 846 कोटी रुपयांची रक्कम बघायला मिळत आहे. 846 कोटी 96 लाख 89 हजार रुपये ही रक्कम आता वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे आता तुम्ही काळजी व चिंता करत बसू नका. डायरेक्ट हेक्टरी 18 ते 20 हजार तर काहींना 25,000 रुपयांची रक्कम थेट पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाही. शेतकऱ्यांसाठी निर्णय झालेला असून यामध्ये आता केज तालुका, वडवणी तालुका पैसे वाटप सुरू होत आहे. त्यानंतर धारूळ, निलंगा तालुका याही ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे वाटप आता थेट बँक खात्यात सुरू होत आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे हाल, तात्काळ सद्यस्थितीला कर्जमाफी करा, बच्चू कडूंची मागणी. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे हाल बघायला मिळत आहेत. त्यामुळे कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. प्रहार संघटनेचे ते नेते असून त्यांनी मागणी केलेली आहे. जर आता कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, मात्र आम्ही कर्जमाफी करणार आहोत असं देखील फडणवीसांनी सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळणार. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांकरिता, परीक्षा शुल्कामध्ये सद्यस्थितीला पुन्हा वाढ. दहावीसाठी 520 तर बारावीसाठी आता 540 रुपये अशी परिस्थिती बघायला मिळत आहे. ही लवकरात लवकर कमी करण्यात यावी, सरकारने लक्ष द्यावे अशी देखील आता मागणी आहे. महत्त्वाची बातमी आहे, आता सप्टेंबर 2025 झालेल्या अतिवृष्टी नुकसानीमुळे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहे. डायरेक्ट पैसे आता बँक खात्यात येणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार 21,66,198 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 15,16,008 सद्यस्थितीला ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे काहींना 15,000, काहींना 16,000 रुपये हे आता वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. तर काहींच्या बँक खात्यावरती 18,000 रुपये देखील जमा होत आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे देखील तुम्हाला नक्की मिळून जातील, कारण की सरकारने तसा मोठा निर्णय आता शेतकऱ्यांच्या हितासाठी जाहीर केलेला आहे. 21 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे वाटप आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे केले जाणार असल्याने काळजी करण्याचं आता कारण राहणार नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकडून सोयाबीन विक्रीची घाई, व्यापाऱ्यांकडून कवडीमोल बाजारभाव बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांची आता सोयाबीन विक्रीची घाई सध्या स्थितीला सुरूच आहे. सोयाबीन काढणे की लगेच इकडे वळण्यासाठी आणणे अशी परिस्थिती सुरू झालेली आहे. ओले भाव देखील काही ठिकाणी बघायला मिळत आहेत, म्हणजे जास्त दर. महत्त्वाची बातमी, 18,000 शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित बघायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई मिळाली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. काही शेतकरी यापासून अजून देखील वंचित देखील आपल्याला पाहायला मिळतात. महत्त्वपूर्ण बातमी, पूरग्रस्तांच्या बँक खात्यात मदतीचे होणार पैसे जमा, थेट रक्कम बँक खात्यात येणार असल्याने शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार. पूरग्रस्तांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय जाहीर झाला.
2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार का नाही ते बघायला मिळेल. फडणवीस काय म्हटलेले आहेत तर त्यांनी सांगितलं, केंद्र सरकारने आज दिलेला मदतीचा दुसरा हप्ता ही अग्रिम मदत आहे, त्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो. अंतिम मदत मिळण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू आता बघायला देखील मिळत आहे. ही कारवाई पूर्ण होताच केंद्र सरकार मदत देणार असून डायरेक्ट राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 18,000 ते काहींना 20,000 रुपये ही रक्कम मिळणार आहे. त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे यादी बघणार आहोत. व्हिडिओ बघत चला. पूरग्रस्त शेतकऱ्यांची नुकसान भरपाई कर्ज बँक खात्यात वळवल्यास बँकांवर फौजदारी कारवाई, महसूलचे आदेश. पूरग्रस्त शेतकऱ्यांची नुकसान भरपाई कर्ज खात्यात वळवल्यास बँकांवर फौजदारी कारवाई आता करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री यांनी डायरेक्ट आदेश दिलेले आहेत. महत्त्वाची बातमी, पावसाने 400 हेक्टर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पिकांचे केले नुकसान. शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हतबल, लवकरात लवकर मदतीचा हात मिळावा अशी मागणी असून सरकारने आता मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे देण्याचं काम करावं. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या ठळक बातम्या, भाजीपाल्याचे काय बाजारभाव आहेत, सर्व काय बातम्या आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा, जेणेकरून रोजची रोज झटपट अशा ठळक बातम्या बघायला मिळतील. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, बातमी दिली जाईल. धन्यवाद.